विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूतकाळ व त्याचे उपप्रकार पाहणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, भूतकाळ म्हणजे कोणता बरं काळ? तर भूतकाळ हा घडून गेलेली घटना दर्शवण्यासाठी जो काळ वापरला जातो त्यास आपण भूतकाळ असे म्हणतो. मग आज आपण या भूतकाळाचे उपप्रकार शिकणार आहोत. भूतकाळाचे चार उपप्रकार पडतात. पहिला आहे साधा भूतकाळ, दुसरा आहे अपूर्ण भूतकाळ, तिसरा आहे पूर्ण भूतकाळ आणि चौथा आहे रीती भूतकाळ. वर्तमान काळाप्रमाणेच याचे सुद्धा चार प्रकार आहेत. पहिला प्रकार साधा भूतकाळ. पहा, पहिलं उदाहरण आहे विद्यार्थ्याने सकाळी कवायत केली. दुसरं उदाहरण आहे काल यात्रेत लहान मुलांनी खूप मजा केली. तिसरं उदाहरण आहे केवढा मुसळधार पाऊस पडला काल. या वाक्यातील सर्व क्रिया या भूतकाळामध्ये घडतात, म्हणून ही सर्व उदाहरणे साध्या भूतकाळाची आहेत. हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. भूतकाळाचा दुसरा प्रकार आहे अपूर्ण भूतकाळ. काही उदाहरणं अभ्यासा पहा. पहिला आहे मुले अभ्यास करत होती. दुसरा आहे युवराज सायकल खेळत होता. तर तिसरा आहे मुले मैदानावर क्रिकेट खेळत होती. पहा, याच्यामध्ये क्रिया काय आहेत? करत होती, खेळत होता, खेळत होती. ही सर्व भूतकाळी संयुक्त क्रियापद आहेत, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आपण आलेल्या क्रियांचा जर विचार केला तर उदाहरणातील सर्व क्रिया या भूतकाळामध्ये पूर्ण होत नाहीत, म्हणजे अपूर्ण राहतात व सर्व क्रियापदे ही संयुक्त क्रियापदे आहेत. अशा प्रकारच्या सर्व उदाहरणामध्ये अपूर्ण भूतकाळ असतो, म्हणजेच ही सर्व अपूर्ण भूतकाळाची उदाहरणे आहेत.
भूतकाळाचा तिसरा उपप्रकार आहे पूर्ण भूतकाळ. यामध्ये पहिलं उदाहरण, आमच्या वर्गाने क्रिकेटचे पहिले बक्षीस जिंकले होते. दुसरं उदाहरण आहे, अरुणिमा सिन्हाने हिमालय सर केला होता. तर तिसरं उदाहरण आहे, सहलीत आम्ही दौलताबाद किल्ला बघितला होता. वरील सर्व क्रिया या भूतकाळामध्ये पूर्ण झालेल्या आहेत. मग दिलेल्या वाक्यातील क्रिया जर भूतकाळामध्ये पूर्ण होत असतील तर ते पूर्ण भूतकाळाचे उदाहरण आहे, म्हणजेच त्या वाक्यामध्ये पूर्ण भूतकाळ आहे हे लक्षात ठेवा. भूतकाळाचा चौथा उपप्रकार आहे रीती भूतकाळ. पहा पहिलं उदाहरण, दिवाळीच्या सुट्टीत मी आजोळी जात असे. दुसरं उदाहरण आहे, पार्थ नेहमी मोबाईलवर विविध खेळ खेळत असे. आणि तिसरं उदाहरण आहे, नेहा गोष्टी लिहित असे. मग या तीनही वाक्यातील क्रियाचा जर विचार केला तर या क्रियामध्ये भूतकाळात सतत घडण्याची रीती व्यक्त झाल्याची आपल्याला दिसून येते, म्हणून हा रीती भूतकाळ आहे. तुम्हाला माहितीच आहे, रीती म्हणजे पद्धत, क्रिया घडण्याची पद्धत याविषयी माहिती या क्रियापदाने दिलेली आहे आणि सर्व क्रिया या भूतकाळामधील आहेत, म्हणून ह्या झाला रीती भूतकाळ. भूतकाळातील विविध प्रकार व त्याची उदाहरणे पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला अभ्यासासाठी आलेली आहेत. पाठ्यपुस्तकातील हे दिलेली माहिती पाहून आपल्या स्वाध्याय वहीमध्ये लिहून काढा. दिलेल्या माहितीच्या आधारे भूतकाळ व त्याचे उपप्रकार हा घटक आणि या व्हिडिओचा वापर करून तुम्ही चांगल्या प्रकारे समजावून घेऊ शकता. त्यासाठी पाठ्यपुस्तकाचा वापर करून दिलेली माहिती तुमच्या स्वाध्याय वहीमध्ये लिहून काढा. पहा, पुढं तुम्हाला काही अजून उदाहरणं दिलेली आहेत. या उदाहरणाच्या शेवटी तुम्हाला क्रियापद दिलेलं आहे आणि त्याचा तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा आहे. पहिलं उदाहरण पाहिलं तर बिरबल स्वचातुर्याने सभा आणि पुढे दिलं जिंकणे, म्हणजे वाक्य कसं होईल, बिरबल स्वचातुर्याने सभा जिंकतो किंवा बिरबलाने स्वचातुर्याने सभा जिंकली.
अभय गोष्टी आणि वाक्रियापद दिलेलं आहे लिहिणे, म्हणजे अभय गोष्टी लिहितो किंवा अभय गोष्टी लिहित असे. तिसरं वाक्य आहे, सायकल चालवण्यामागे वीणा पर्यावरणाचा टिंबटिंब, तिथं क्रियापद वापरायचे विचार करणे, म्हणजे वाक्य काय होईल? सायकल चालवण्यामागे वीणा पर्यावरणाचा विचार करते. अशा प्रकारे तुम्ही क्रियापद पूर्ण करू शकता. खाली त्याच्या खाली तुम्हाला क्रियापदाचं भूतकाळी रूप वापरायचे आणि वाक्य पूर्ण करायचे. भूतकाळ म्हणजे घडून गेलेला काळ. मग काल पाच वाजता सोनाली शाळेतून येणे, याचं होईल आली. वैभवी कालच्या नाटकात उत्तम अभिनय आणि क्रियापद आहे करणे, याचं होईल केला. म्हणजे वाक्य काय होईल बरं? वैभवीने कालच्या नाटकात उत्तम अभिनय केला. आणि तिसरं वाक्य आहे, काल नऊ वाजता सौरभ आकाशाचे निरीक्षण करणे, याचं काय होईल? काल नऊ वाजता सौरभने आकाशाचे निरीक्षण केले. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ्यपुस्तकाच्या मदतीनं साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ याबद्दलची जी माहिती शिकली ती तुमच्या स्वाध्याय वहीमध्ये लिहा आणि त्याचा फोटो आपल्या ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.